सातशे एक्केचाळीस. भगीरथदादा भालके सातशे एक्केचाळीस.
हे जे दुबारचं जे आहे आलेलं, त्याला तुम्ही रिजेक्टेड केलं.
नाही नाही घेतलं तर त्यांची त्यांना ते कमी
नाही नाही, मग त्यांनी रिजेक्टेड केलं केलं रिजेक्ट नाही नाही रिजेक्टेड केलं नाही.
नाही नाही कोणाचं त्यांच्या ह्याला शाही लागते. कशाचं?
आज तुम्ही काय प्रतिक्रिया पाहिजे?
चांगला प्रतिसाद आहे मतदानाला.
काय आव्हान कराल काय?
तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की उदारे उद्या येणाऱ्या काळात तुमच्या सर्वांच्या साथीची, आशीर्वादाची गरज आहे. त्यासाठी योग्य उमेदवाराला मतदान करा, म्हणजे मला मतदान करा.
तर एवढी धावपळ करून, एवढे विकासाचे मुद्दे मांडून सगळं, आज अखेर महत्वाचा दिवस आहे. काय कशी भावना आहे तुमची आज?
चांगली भावना आहे. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पहिल्या दिवसापासून माझ्या पाठीमागं आहे आणि तो आज कायम राहील अशी विश्वास आहे मला.
आ
निवडणुकीत अनेक प्रकारच्या टीका झाल्या, अगदी वैयक्तिक पातळीवर टीका झाल्या, वडिलांवर टीका झाल्या. कसं बघताय ह्या दोन्हीकडे?
टीका टिप्पणी होत असते. विकासाचं विजन घेऊन आम्ही उतरलो आहे आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक इथंपर्यंत आणलेली आहे.
विश्वास आहे का?
शंभर टक्के.
खरं तर ताई, अं, गेल्या आठ दिवसापासून pandharpurमध्ये निवडणुकाचा हा धुरळा उडाला आहे. सगळं होत असताना काल तुम्ही पंढरपूरकरांची मन एका कारणाने जिंकली की कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी झाली नाही. अतिशय अभ्यासपूर्ण ते भाषण होतं. या अभ्यासाकडे आणि pandharpurच्या विकासाकडे कशा पद्धतीने पाहता? कारण जे राजकारण pandharpurने गेल्या आठ दिवसापासून पाहिले, वैयक्तिक टीका टिप्पणी असताना, आता कालचं तुमचं जर अभ्यास अभ्यासपूर्ण भाषण पाहिलं असेल तर एकही टीका नाही, फक्त विकास आणि व्हिजन ह्याच मुद्द्यावरती कालचं भाषण झालं आणि ते टर्निंग पॉईंट ठरेल.
मुळात मी pandharpurच्या विकासासाठीच इथं आलेले आहे. विकासाचं विजन घेऊनच मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात पहिल्या दिवसापासून उतरलेले आहे आणि विकास करायचा हाच माझा मेन मुद्दा आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आतापर्यंत प्रचार करत आलेले आहे.
त्यांची रिक्षा सुसाट सुटेल.
सुसाट डायरेक्ट नगरपालिकेत.